मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Rashtrawadi Congress party Sharad Pawar गटाच्या वतीने सातपूर विभागात रस्त्यावर पडलेल्या ठिकठिकाणच्या खड्ड्यांविरोधात आंदोलन करण्यात आले. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये रांगोळी स्पर्धेचं आयोजन करत प्रशासनाच्या भोंगळ कारभाराविरुद्ध निषेध व्यक्त करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष नितीन बाळा निगळ, ज्येष्ठ नेते बाळासाहेब जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत सातपूर विभागाचे अध्यक्ष प्रवीण नागरे यांनी या आंदोलनाचे आयोजन केले होते. दरम्यान या आंदोलनात सहभागी झालेल्या महिलांसाठी पारितोषिके देखील जाहीर करण्यात आली होती. प्रथम पारितोषिक पाच हजार रुपये, द्वितीय पारितोषिक दोन हजार रुपये, तृतीय पारितोषिक अकराशे रुपये होते. या आंदोलन प्रसंगी परीक्षक म्हणून नाशिक महापालिकेचे माजी लोकप्रतिनिधी आणि महापालिकेतील अधिकारी यांना देखील निमंत्रित करण्यात आले होते. या आंदोलनाची अधिक माहिती सातपूर विभागीय अध्यक्ष प्रवीण नागरे यांनी दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सातपूर विभागाच्या वतीने हे जे रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, तो एक नाशिक महानगरपालिकेच्या विरोधातला निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी या रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. जर दोन दोन तीन तीन चार चार वर्षापासून हा खड्ड्यांचा प्रश्न जर मिटत नसेल आणि त्याच्यामुळे होणाऱ्या अपघाताची संख्या जर वाढत असेल, तर मग नगरसेवकांनी याच्या आधी काय केलं आणि आता दोन वर्षापासून जे प्रशासक आहेत ते पण काय करतायत? जर प्रशासकाच्या हातात सगळं आहे तर मग नाशिक शहर खड्डेमुक्त का होत नाहीये? वारंवार अपघात होतात, वारंवार लोकांना त्रास होतो. सण आहेत, उद्या घटस्थापना आहेत, अजून काही दिवसात दिवाळी या ठिकाणी आहे. जर या सगळ्या अशा गोष्टींमुळे काही अपघात झाले, कुणाच्याही घरात एखादा दुःखद प्रसंग झाला तर त्याला जबाबदार कोण असणार आहे? तर रांगोळी स्पर्धेचं आयोजन नाशिक शहरात सातपूर विभागात आपण या खड्ड्यांमध्ये रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे की आणि त्याच्यासाठी आम्ही परीक्षक म्हणून जे लोकप्रतिनिधी असतील आजी माजी आणि महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही परीक्षक म्हणून बोलवलं होतं आणि हा आमचा निषेध आहे. त्यातले परीक्षक म्हणून काही कोणी या ठिकाणी आलेले नाहीये, कारण की त्यांना माहिती आहे हा विरोध, हा निषेध हा त्यांच्या विरोधातला आहे. तर माझी एकच मागणी असणार आहे सातपूर विभागाच्या वतीने की सातपूर विभागातील सर्व सर्व रस्ते हे खड्डेमुक्त लवकरात लवकर झाले पाहिजे.
नाशिक शहर खड्डेमुक्त झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
झालेच पाहिजे, झाले.
आपला महाराष्ट्र हा हिंदू संस्कृती जपणारा देश असून या ठिकाणी नवरात्राची आपण तयारी सर्व घरात लगभग सुरू आहे, दिवाळीची देखील सुरू आहे आणि या खड्ड्यांमुळे जर अपघात झाला, आमचा प्रश्न एवढाच आहे की तुम्ही जर रस्ते रस्त्याचे टेंडर मंजूर होता तर त्यावेळेस तुम्ही श्रेय घेता की हा रस्ता आम्ही केला आणि मग या खड्ड्यांवरती जर अपघात झाला तर याचं श्रेय कोण घेणार? त्याच्यावरती प्रशासन गुन्हा दाखल करणार का? म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मागणी करतो की दोन दिवसात हे शहरातील खड्डे मुक्त झाले नाही तर आम्ही सातपूर महानगरपालिकेवरती तीव्र प्रकारचं आंदोलन करू.
या दोन तीन वर्षामध्ये किंवा मागील पाच वर्षामध्ये आपल्या नाशिक शहरामध्ये या सातपूर भागामध्ये दरवर्षी सहा महिन्याला प्रत्येक रोड असेल, लाईट पाणी असेल, याच्या कंप्लीट येत आहे. आणि आज शेवट एवढा अंत झालेला आहे का दोन दिवसापूर्वी आठ हजार मधील आणि गृहनगरमधील युवक या खड्ड्यांच्या ऍक्सिडेंटमध्ये मरण पावला. कारण हे जे कृत्य आहे एकदम निषेध करण्यासारखं आहे. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं महानगरपालिकेचा व अधिकाऱ्यांचा व माजी प्रतिनिधींचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि रांगोळी स्पर्धा घेऊन प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे काम केलेलं आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी गणेश भावले, महेश जाधव, तुषार जाधव, सौ पूनम शहा यांच्यासह परिसरातील नागरिक व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.